पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे आज ना आम्ही खोपोलीपासनं सहा किलोमीटर डिस्टन्सवरतीच असलेल्या अष्टविनायक क्षेत्रांपैकी एक जे वरद विनायक म्हणजे mahadcha ganpati म्हणून ओळखला जाणारा जागेवरती आलेलो आहे. आणि इथे आता बघूया कसं आहे ते, कारण मीही पहिल्यांदा आलेली आहे. अगदी खोपोली स्टेशनपासून सहा किलोमीटर डिस्टन्सवरतीच आहे हे मंदिर, त्यामुळे तुम्ही पण नक्की एकदा या इथे. आता इकडचे सभोवतालचा परिसर कसा आहे तो आधी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर. आणि आजूबाजूला बरीचशी दुकानं वगैरे दिसतील तुम्हाला, जिथे तुम्ही फुले फुलं नारळ वगैरे दुर्वा हे सगळं घेऊ शकता. चला तर आज जाऊया आणि आपण देवाचं दर्शन घेऊया. श्री संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड, श्री अष्टविनायक क्षेत्र. मंदिराच्या बाजूला अजून एक मंदिर आहे, श्री गावदेवी प्रसन्न. हे बघू शकतो आपण इथे मंदिर, हे अगदी गणपती बाप्पाच्या मंदिराच्या शेजारीच आहे. चला तर आता आपण जाऊया श्री वरद विनायक अष्टविनायक क्षेत्र महड गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. हे इथे बाहेरच्या साईडला पाहू शकतो आपण चपलेचं स्टँड आहे, जिथे चपला वगैरे ठेवून तुम्ही देवदर्शनाला जाऊ शकता.
मंडळी, अष्टविनायकांपैकी चौथ्या स्थानावर असलेला गणपती बाप्पा म्हणजेच varad vinayak ganpati. तसेच ह्या मंदिरात आपल्याला गणपती बाप्पाची स्वयंभू मूर्ती पाहायला मिळेल, जी पेशवेकालीन आहे आणि पुरातनसुद्धा. मंदिरात एंट्री केल्याबरोबर आपल्याला पहिले महादेवाचं दर्शन होतं. त्यानंतर तुम्ही मंदिराच्या आतील भाग बा आतील बाजूचा जो परिसर आहे तो कसा आहे तो पाहू शकता. बरेच भाविक आपल्याला इथे दर्शनासाठी आलेले दिसतील. अगदी दूरदूरवरनं इथे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येतात, कारण हा गणपती बाप्पा इच्छा इच्छापूर्ती आहे असंही म्हटलं जातं. त्याचप्रमाणे या मंदिरात असलेली मूर्ती स्वयंभू असून सोळाशे नव्वद साली बाजूलाच असलेल्या म्हणजे मंदिराच्या बाजूलाच असलेल्या तलावात सापडली होती.
या मंदिराच्या सभोवताली आपण पाहू शकतो, समोर एक आपल्याला तलाव दिसेल. पाणी थोडं कमी आहे सध्या, पावसाळ्यात पाणी भरपूर असतं. आणि हा मंदिराच्या बाहेरचा परिसर हा बघा, आणि हा सभोवतालचा असा आहे परिसर.
चला आता आपण जरा तलाव कसा आहे तो पाहूया. बाहेर खालपर्यंत तर जाऊ शकत नाही. हे बघा, पाणी कमी आहे तलावामध्ये, पण पावसाळ्यात मे बी ते वरपर्यंत पाणी भरत असेल. तुम्ही फोर व्हीलर गाड्या घेऊन येऊ शकता, ज्या तुम्ही तिथे समोर बाहेरच्या बाजूला पार्क करून ठेवू शकता. ऑटोने पण येऊ शकता. ऑटोने आला तर अगदी मंदिरापर्यंत आणून सोडतात. आपण आता मंदिर पाहिलं, देवाचं दर्शन सुद्धा घेतलं. आता मंदिराच्या सभोवताली भरपूर दुकानं आहे, तिथे तुम्ही शॉपिंग करू शकता. ते कसं आहे तेही पाहूया. बरीचशी दुकानं तुम्हाला दिसतील दोन्ही बाजूला, इथे पाहू शकता. खाऊची म्हणा, त्यानंतर मिठाई आहे, पेढे वगैरे आहेत. या साईडला सुद्धा दिसतील मोदक, लाडू, वेगवेगळ्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत बघा इथे. त्यानंतर इथे बसून छोटंसं हॉटेल आहे, त्यामुळे जर तुम्ही आलात, भूक वगैरे आली तर इथे स्नॅक्स वगैरे पण एन्जॉय करू शकता. हॉटेल्स वगैरे आहेत. या साईडला सुद्धा पाहिलं तर तुम्हाला इथे बरीचशी दुकानं दिसतील, तिथे तुम्ही शॉपिंग करू शकता. सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळतील वेगवेगळ्या. ह्या साईडला पहा लाकडाची खेळणी आपल्याला दिसतील. हॉटेल्स पण बरेच आहेत. मार्केट बरंच मोठं आहे पहा, मस्त आहे मार्केट एकदम, जिथे तुम्हाला बरंच काही लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना शॉपिंग करता येईल असं आहे. बघू शकतो इथे बुक्स वगैरे आहेत. ही मेन एंट्री आहे, इकडनं तुम्ही येऊ शकता सरळ. म्हणजे येत असतानाच तुम्हाला बरचशी इथे साम शॉपिंगसाठी इथे पाहू शकता दुकानं वगैरे दिसतील अगदी लाईनीमध्ये. ही ही मेन एंट्री आहे. इथे पाहू शकता या बाजूला इथे कार पार्किंगसाठी वगैरे व्हेकल पार्किंगसाठी जागा आहे. मंडळी, जर तुम्ही ह्या mahadcha ganpatiला येणार असाल देवदर्शनासाठी तर इकडचा मी तुम्हाला टायमिंग सांगते काय आहे तो. इथे तुम्ही सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही या मंदिरात येऊन देवदर्शन कधीही करू शकता. आणि सोबतच इथे भक्तनिवास वगैरे आहेत राहण्यासाठी, त्यामुळे तुम्ही इथे येऊन स्टे पण करू शकता. आणि सोबतच हे जे mahadचं गणपती मंदिर आहे हे जसं म्हटलं तसं सुरुवातीला खोपोलीपासून सहा किलोमीटर डिस्टन्सवरती आहे. त्यामुळे तुम्ही एकाच दिवशी गणपती बाप्पाचं मंदिर सोबतच गगनगिरी महाराजांचं जे आश्रम आहे तेही तुम्ही इथे येऊन देव पाहू शकता. मग एका दिवशी तुमच्या दोन्हीही गोष्टी इथे नक्कीच होतील. तर आता आमचंही आता देवदर्शन करून झालेलं आहे आणि आताही आम्ही चाललेलो आहोत आमच्या परतीच्या प्रवासाला. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन त्या गोष्टींसोबत. Bye bye.